महिला सबलीकरणाची चळवळ सक्रिय पद्धतीनं चालवणाऱ्या स्वयंसिद्धाच्या संचालिका आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या कांचनताई परूळेकर यांचं आज दुपारी निधन झालं. गेल्या काही दिवसांपासून त्या आजारी होत्या. वयाच्या 74व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गुरुवारी सकाळी साईक्स एक्सटेन्शनमधील स्वयंसिद्धाच्या मुख्य कार्यालयापासून त्यांची अंत्ययात्रा निघणार आहे. महिला सबलीकरणाच्या चळवळीत सक्रिय योगदान देणाऱ्या आणि वर्षानुवर्ष महिलांनी तयार केलेल्या वस्तू आणि खाद्यपदार्थांना बाजारपेठ मिळावी यासाठी अखंड प्रयत्न करणाऱ्या कांचनताई परूळेकर यांचं आज दुपारी निधन झालं. गेल्या 40 वर्षापेक्षा अधिक काळ Kolhapur च्या सामाजिक क्षेत्रात महिला सबलीकरणाचे विविध उपक्रम राबवणाऱ्या कांचनताई परूळेकर यांच्या निधनामुळं अनेकांना मोठा धक्का बसला. स्वयंसिद्धाच्या वतीनं सातत्यानं महिलांसाठी कायमस्वरूपी उत्पादन विक्री केंद्र बनवण्यात आलंय. आजवर अनेक महिलांना विविध वस्तूंच्या निर्मितीचं प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी कांचनताईंनी मोलाची साथ दिली. तसंच महाराष्ट्रातील हजारो बचत गटांना त्यांनी प्रोत्साहन दिलं. डॉक्टर व्ही. टी. पाटील फाउंडेशनची स्थापना करून त्यांनी ग्रामीण भागातील महिलांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवले. साईक्स एक्सटेन्शन इथली मोक्याची आणि प्रचंड किंमत असलेली जागा स्वयंसिद्धा या संघटनेसाठी अक्षरशः दान दिली. बँकेतून स्वेच्छा निवृत्ती घेऊन कांचनताईंनी आपलं संपूर्ण आयुष्य महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी वेचलं. त्यामुळं स्वयंसिद्धा हा एक विश्वासाचा आणि आदराचा ब्रँड बनला. दरम्यान गुरुवारी सकाळी 9 वाजता कांचनताई परूळेकर यांची साईक्स एक्सटेन्शनमधील स्वयंसिद्धाच्या मुख्यालयापासून अंत्ययात्रा निघणार आहे.